ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीतील बंद सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने सुरू करण्याची मागणी. इचलकरंजी शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या तसेच गुन्हेगाराला शोधण्यासाठी किंवा गुन्हा रोखण्यासाठीच्या उद्देशाने इचलकरंजी शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे जाळे विणले आहे. मात्र बहुतांशी सीसीटीव्ही कॅमेरे सध्या बंद स्थितीत आहेत. हे बंद असलेले सर्व सुरक्षा सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने चालू करा अशी मागणी आम आदमी पक्षाकडून केली आहे. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांना या मागणीचं निवेदन देण्यात आलं.
विविध ठिकाणी चौक येथे सुरक्षेसाठी दोनशे अठ्ठेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असून त्यातील केवळ वीस सीसीटीव्ही कॅमेरे चालू स्थितीत आहेत. दोनशे अठ्ठावीस सीसीटीव्ही कॅमेरे बंद स्थितीत असल्याची माहिती इचलकरंजी नियंत्रण कक्षाकडून मिळाली. या पार्श्वभूमीवर आपतर्फे पोलीस उपअधीक्षक साळवे यांची भेट घेतली. गांभीर्यानं पाऊल उचलून शहरातील सीसीटीव्ही तातडीनं सुरू करण्याची मागणी केली. अभिषेक पाटील, संतोष पोवार, अर्जुन बागडे, नारायण पारसे, राहुल मिनेकर, भैया राजण्णावर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.